हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्व? मजेत ना? रामकृष्ण हरी सर्वांना. आम्ही आलेलो आहोत गावी जाऊन आणि इकडे बघा पाऊस तर सतत चालूच आहे, पाऊस काही कमी झालेला नाही आहे. आणि माझी आता डब्याची वगैरे गडबड आहे, चेतनचं पूजा वगैरे करणं चालू आहे. पण पाऊस बघा किती पडतोय बाहेर, कंटिन्युअसली पाऊस पडतोय. गावी पण पडत होता, म्हणजे पाऊस ह्यावेळी खूपच पडतोय असं मला तरी वाटतंय. तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
इकडे बघा चेतनचं काय चालू आहे, सकाळची गडबड चालू आहे माझ्या टिफिनची वगैरे. चेतनने बघा कायच करतोय चेतन, पूजा चावायची आहेत, भांडी पण अजून पुसून. आणि इथे चपात्या झाल्यात माझ्या भाजून, ह्या बघा मस्तपैकी चपात्या झालेल्या आहेत. आणि आज बनवली आहे मी चवळीची उसळ, दाखवते एक मिनिट. इकडे बघा, हे बघा आज खूप दिवसानंतर बनवली आहे चवळीची उसळ. हे बघा मस्त वाटप वगैरे घातलंय. कोथिंबीर वरून मी घालणार नाहीये कारण की हे बघा वाफा येतात कसं मस्त. कोथिंबीर वरून घालणार नाहीये कारण का की वाटपात घातली आहे ना म्हणून घालणार नाहीये. हे बघा चवळीची उसळ बऱ्याच दिवसानंतर बनवली आहे मी. आणि फायनली आता हे बघा डबा भरलेला आहे चेतनचा. मी इकडे हे बघा अशा प्रकारे आज मस्तपैकी डबा रेडी झाला आहे. हे बघा लवकर जरा झालंय आज माझं आवरलंय. हे बघा पण चेतनचं जर आवरलं नाही लवकर, तर चला आता जरा डबा वगैरे चेतनचा हे करते, पटकन भरून घेते. आणि नक्की सांगा कशी बनवली आहे उसळ मी चवळीची. हम्म आणि इकडे माझं खाणं चालू आहे. चेतन काल घेऊन आला होता केळी, हे बघा मस्तपैकी इलायची केळी एक डझन आणली होती, अनामिकाने खाल्ली कालपासून, त्यानंतर चेतनने खाल्ली आणि आता हे बघा मी पण खाल्ली काल दोन, आता एक खाते. आणि काय ना काय फ्रूट वगैरे घेऊन आला होता चेतन, हे बघा त्यातली आम्ही खाऊन आता झालंय, संपली सगळी. <laughs>
आणि इथे बघा मी जरा वाटपाची तयारी करून घेतली आहे. बघा वाटप माझं पूर्ण संपलं होतं ना, तर हे बघा सगळं असं खडा मसाला आणि त्याच्यामध्ये खोबरं कांदा सगळंच लसूण वगैरे, हे बघा सगळं खडा मसाला वगैरे याच्यात घालावा लागतो. ओ my God, आलं टाकायला विसरले मी चेतन, आलं घालायला विसरले आहे. तर ठीक आहे, आता परत टाकते मी त्याच्यामध्ये आलं. थोडंसं मला हे करावं लागेल, ते थोडंसं गरम करावं लागेल, भाजावं लागेल परत. हे बघा ह्याच्यामध्ये आलं वगैरे घालायचं आहे, फक्त राहिलं विसरलं आलं बघा, आता लक्षात आलं माझ्या घालायला. आता हे सगळं असा मसाला मिक्सरला. आणि हे बघा अजून चेतनने आणलेत भाज्या, हे बघा बाहेर पण ठेवलेत. हे बघा काय आणलंय, कारलं. ओ हो कारलं घेऊन आलंय चेतन, कारलं. चेतन हे पण ठेवून दे पिशवी जरा तुझ्या बॅगेमध्ये. आणि अनामिका इकडे आलेली आहे, हे बघा तिला माहिती आहे, समजलंय ना चेतन केळं घेऊन आलाय तिच्यासाठी. बघा कशी आली आहे लगेच धावत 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 धावत. ये घाबरू नको घाबरू नको, ये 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 ये, तुझ्यासाठीच आणलं, ये लवकर ये. हे बघा अनामिकाचं फेवरेट आणलेलं आहे बनाना. शनू तुझ्यासाठी हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ तुझं फेवरेट, हे बघ हे बघ, घे घे खा, देऊ तुला लगेच देते. वा. आणि हे बघा चेतनने घेऊन आलेलं आहे मस्तपैकी भेंडी आणलीत. कसले भेंडे आहेत? नवतारी भेंडी आणलेस? वा वा मस्त मस्त. नवधारी नवधारी भेंडी घेऊन आले चेतन. आणि इकडे काय झालंय बघा, चेतनच्या बॅगेची चेन आहे ती तुटलेली आहे. राहू दे चेतन, तुटू दे, आपण नवीन बॅग घेऊ, ओके? नाहीतर आपण बॅगेची चेन लावून घेऊ. सोड ते, जाऊ दे आता, बराच उशीर झाला चेतन. ते बघा इकडे हेच आहे सगळं. हे बघा गाजर, सिमला मिरची, बीट आहेत ते, आणि त्यानंतर ही कारली आहेत. हे बघा हे गाजर आहेत, त्यानंतर हे आहेत आपले बीट आणि सिमला मिरची, आणि हे आहे कारलं घेऊन आलं चेतन. कारलं खातोस ना चेतन? कारलं
हम्म.
मस्तपैकी. आज जरा राईस बनवणार आहे मी मिक्सवाला एकच. हे बघा म्हणून चेतन जरा घेऊन आलाय. आणि ही बघा <laughs> हे काय ग हे
जरा तब्येत वगैरे आपल्या हे होतात ना, म्हणून कारला आणला जरा.
हम्म कारलं आणलंय चेतनने. तब्येत नरम गरम म्हणून कारलं खाऊया म्हणतोय तो. हे बघा थांब, धुवायला पाहिजे सोनू, धुवायला पाहिजे थांब.
हो ना, मग काय करायचं सोनू.
ही खाईल काय रे कारलं कडू?
आहे ती बघ कसं काय.
हा शी शी थांब, धुवायला पाहिजे सोनू थांब. आणि इथे बघा माझं काय चालू आहे. जरा चपातीचा तवा होता ना, तर हे बघा जरा कारल्याची भाजी बनवली आहे मी. हे बघा त्या त्याच तव्यावर हे बघा मस्तपैकी. चेतन जरा कारलं घेऊन आला होता काल, तर म्हणाला की जरा ना सारखंच आजारी आजारी पडायला लागलोय आपण, सर्दी खोकला ताप हे ते. तर चेतन म्हणाला हे बघा जरा ना आपण कारलं वगैरे खाऊया, जरा चव पण येईल तोंडाला, आजारी असल्यावर जरा खायचं असतं असं, तोंडाला चव येते आणि मस्तपैकी जरा होऊ दे अजून थोडंसं, जरा वेळ आहे ना लागेल ना भाजण्यासाठी. हे बघा जरा इकडे कुकर लावलाय मी. आणि सकाळी हे बघा भाजी केली होती मी चेतनसाठी. हे बघा सिमला मिरचीची भाजी केली होती हे बघा, पण ते संपली कारण सिमला मिरची रात्री मी एक राईस बनवला होता, मिक्स राईस ना. सिमला मिरची काही जास्त नव्हत्या, चार पाचच होत्या. तर मग रात्री मी दोन घातल्या होत्या आणि हे बघा सकाळी तीन चार होत्या बहुतेक. तर त्याची भाजी बनवली होती बटाटा घालून, एवढीशीच उरली हे बघा आता थोडीशी डब्याला दिली चेतनला मी सर्व. आणि ती ही मला आता एवढीशी बस झाली थोडीशी भाजी, आणि थोडीशी मी कारल्याची खाईन. कारलं कधी खात नाही मी सहसा, पण ते हे काय म्हणतात ना आता बघू जरा खाऊन तोंडाला पण चव येईल आपल्या. आणि हे जरा हे बघा नारळ ठेवले होते मी जरा ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये, पण ते कसे झालेत बघा आता. यांना पण जरा धुवून वगैरे ठेवलंय. परत इथे पण एक ठेवलंय हे बघा इथे, हे बघा दिसतंय, जरा धुवून ठेवलंय ह्याला पण. हे बघा जरा गरम होऊ द्या, ते सुकू द्या. आणि जरा खूप दिवस झाले मसाला पण बनवायचा आहे मला, तो पण बनवला नाही ना, तो जरा बनवून ठेवणार आहे. हा वहिनीचा डब्बा त्या दिवशी जरा राहिलाय, वहिनी घेऊन आली होती ना काय मुळ्याची भाजी, तो आला. आणि हे आहेत जरा हुलगे, हे बघा कोळीत मस्त मोड आलेले कोळीत. अनामिकाला जरा खायला देते आता थोडेसे. आणि हे बघा छानपैकी त्यांना मोड आलेले आहेत. उद्या मस्त ना कुळथाचं कळण वगैरे काहीतरी असं करणार आहे मी. हे बघा छानपैकी कुळथाचं कळण करेन आणि भाजी करायची आहे मला. हे बघा म्हणून ते असे ठेवलेत मी. सोनाला जरा नंतर खायला देते. ही जरा आणली होती गावावरून पानं, पण ती सुकली. हे बघा ही कुळ ह्याची पानं आहेत, चांद्याची पानं नसतात काय, पण ती सुकली हो, खूप मला आवडतात म्हणून. हे बघा थोडीशी अशी राहिली ती, मस्त मला खूप आवडतं जेवायला वगैरे ह्या पानांवर, माहितीये का, जसं केळीचं पान असतं ना तसंच असतात ही पानं. हे बघा पण ती सुकली. बघते एका दुसरं चांगलं असलं तरी पण मी घेणार जेवायला. धुवून वगैरे सगळी स्वच्छ आणली होती, कारण पाऊस तर काय सारखा पडत होता सतत ना गावी, त्यामुळे धुवायची काही गरज नाही त्यांना. बघू घेतलं तर घेईन मी जेवायला त्यातलं एक पान. <laughs> खूप जीव असतो ना गावच्या गोष्टींमध्ये आपल्या. आणि गावावरून कढीपत्ता सुद्धा आणलेला आहे बघा, किती स्वच्छ आणि मस्त पानं आहेत हे बघा, धुवायची पण गरज नाही अशा प्रकारची. जरा ढवळू परत एकदा काय त्या भाजीला.
ओलं खोबरं वगैरे जरा घातलंय, जरा एक नारळ जरा चेतनला सांगितलं सकाळी फोडून दे, त्याने फोडून दिला होता, तो पण मला ठेवायचा होता जरा किसून, ते पण जरा खोबरं वगैरे किसून ठेवलंय. ही जरा भाजी अशी होऊ द्यात अजून थोडा वेळ जरा. हे बघा थोडंसं वाटतंय ना, जरा चांगली जरा भाजली ना का जरा कडूपणा जरा त्याचा कमी होईल. थोडासा किंचितसा मी ना ह्याच्यामध्ये गूळ टाकलाय, थोडासा, जास्त नाही. आपल्याला पाहिजे असेल तर टाकायचा, चांगलं असतं. अनामिकाला हे बघा मगाशी केळं दिलं होतं थोडंसं, ते केळं राहिलं. हे बघा सर्दी वगैरे झाले ना, चेतनला म्हटलं होतं घेऊन नकोस हे केळं वगैरे हे सगळं, तरी पण तो घेऊन आला हे बघा. आणि मग ते राहतं. आणि सकाळी ब्रेड पण त्याला दिले होते मी खाण्यासाठी, हे बघा चेतनला, तर मग ते त्याने खाल्ले आहेत. <laughs> आणि हे आहे खोबरं, हे बघा हे खोबरं आता मी गावावरून दिले मला आईने. हे बघा असं दिसतात तुम्हाला, असेल अर्धा किलोपेक्षा जास्त, एक किलो असेल बहुतेक असं वाटतंय ना, अर्धा किलोपेक्षा जास्तच आहे खोबरं. हे बघा मस्त वाटतंय छान एकदम भारी. हे बघा ते जरा आता डब्यात वगैरे ठेवायचं आहे सगळं सामान आणलेलं, त्यानंतर मग मी आवरेन सगळं जरा जरा. आणि जरा किचन पण साफ वगैरे करायचं आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला, जरा वाटतंय ना असं झाल्यासारखं. चेतनने त्या दिवशी मला असं वाटतं केलं होतं इकडचं सगळं स्वच्छ असं म्हणतोय तुम्हाला. हे बघा ॲक्च्युली काय झालं ना, पावसामुळे जरा जास्त खराब होतं आणि कारण ते कसं बुरशी वगैरे पकडते ना त्याच्यामुळे, तरी पण किती पण आपण स्वच्छ ठेवतो क्लीन ठेवतो तरी पण ते काय होत राहतं सारखं. काय मंडळी इकडे बघा चेतन काय घेऊन आलेला आहे. काय आणलं चेतन, हे खाऊ आणलं जरा. हे बघा जस्ट जरा आताच जरा आम्ही आलो आहोत ना गावावरून, तर जरा सगळं जरा संपलंय, बिस्किट वगैरे काही नव्हतं.
ते हा बिस्किट वगैरे घेऊन आलाय.
चेतनला म्हटलं जरा घेऊन ये बिस्किट्स वगैरे जरा खायला. हे बघा चेतन जरा बिस्किट वगैरे घेऊन आला आहे. आणि मग त्यानंतर हे काय आणलंय चेतनने, हे बघा भावनगरी आणली आहे आणि मारीचा पुडा आणलाय, गुड्डेचा आणलाय, मोनॅको.
भावनगरी घाटिया
जरा म्हटलं काहीतरी घेऊन ये खायला, काहीच नव्हतं ना, तर म्हटलं जरा आणलंय. आणि हे जरा ब्रेडचं पॅकेट आणलंय जरा उद्यासाठी, ब्रेड वगैरे सांगितलंय जरा आणायला. हे बघा आणि आतासाठी हे बघा जरा काहीतरी घेऊन आलाय चेतन.
आणि भातासाठी खायला आणलं, सँडविच आणले दोन
हम्म दोन सँडविच घेऊन आलेला आहे.
आणि इथे पावभाजी
आणि इथे पावभाजी वगैरे आणले, हे बघा मस्तपैकी चेतन घेऊन आलेला आहे.
आणि ह्या भाज्या घेऊन आलो.
आणि ते बघा तिकडे आता पाणी पण आलं, आवाज आला, हे बघा मस्त.
हो
आणि काय आणले, सुरण आणले का?
हो, सुरण आणलंय, आलं आणि मिरच्या आणल्या.
आता जरा ना खूप कंटाळा आलाय, म्हटलं आता काय करणार ना, तर म्हटलं काहीतरी चेतन मला घेऊन येतो. मस्तपैकी गरम गरम सँडविच आणले, हे बघा छान आहे, हे बघा हे बघा मस्त छान. हात भाजला माझा, हे बघा वा मस्त बटर लावलंय. थोडा वेळ आहे खाण्यासाठी, पाणी आलंय. जरा मिरच्या नव्हत्या अगदीच, तर सांगितलं मिरच्या घेऊन ये. आणि हे आणलं आहे चेतनने, हे काय आणलंय, आलं आणलंय बहुतेक, हां चात घालायला आलं आणलंय. हे बघा हे आणलंय आलं. आणि हा आणलंय सुरण, हे बघा सुरणच म्हणतात ना याला की चुरण, सुरण सुरण ना. हे बघा घेऊन आलं चेतन. कोणाकोणाला आवडते याची भाजी नक्की सांगा. आता मिळतो पावसाळ्यात, हे बघा छान होते भाजी मस्त. जरा मी करेन तेव्हा नक्की दाख-, तुम्हाला दाखवेन सुरणची भाजी.
तर चला हा पसारा जरा आवरते ठेवते. आता पाणी वगैरे पण आलंय, ते जरा घेते जरा आवरून सर्व. हे बघा, आणि अनामिका तिकडे बसली आहे. ते बघा अनामिकाचं काहीतरी चालू आहे. आणि पाऊस तर एवढा पडतोय काय विचारूच नका, भयंकर पाऊस पडतोय काय विचारूच नका. हे बघा शोना काय करते का पिलू, का करते तू शोनू? हा बसली आहे अनामिका. हे बघा इकडे काय केलं अनामिकाने सगळं. तिथे जरा काय खाल्लं तिने मग अशी तिला. हे बघा मनुका दिली होती पण टाकली तिने खाली. आणि हे बघा इकडे <coughs> मला पण खोकला वगैरे जाम झालाय. हे बघा ती जरा अंग वगैरे हे करते, अंघोळ केली होती ना, पुसून वगैरे काढते. आणि तिकडे खायला दिलं होतं तिला सफरचंद, मग ते खाते सोनू हो ना. आणि ते बघा अनामिकाने कसं चावून काढलं, दिसते तुम्हाला तेव्हा तिकडे मगाशी करते, दिसते तुम्हाला. सोयाबीनची भाजी फोडणीला घातली आहे बघा, आता जस्ट घातली आहे फोडणीला तिला जरा. हे बघा तिला हे वगैरे केलं ना, ताटं वगैरे सगळी भरली, तिला फ्राय करावं लागतं आधी ऑइलमध्ये. हे बघा सगळं असं. तर मग ते आता फ्राय वगैरे करून घेतली आणि जस्ट आता हे बघा फोडणीला दिली आहे. तर मस्त शिजू दे जरा हिला थोडा वेळ. आणि शिज शिजल्यानंतर जर कोणी माझा ब्लॉग बघितला कोकणकरांनी तर ते खरंच म्हणतील हो बरोबर आहे, आमच्या इकडे असं करून ठेवतात वाटप एकदाच, म्हणजे कसं ते बरं पडतं, रोज रोज करत नाही ना, वेळ होतो मग ते रोज रोज वाटप वगैरे करण्यासाठी. एकदा बनवून ठेवलं फ्रीजमध्ये का मग ते बरं पडतं जरा. हे बघा असं शिजते आता भाजी, तर शिजू दे आणि मग त्यानंतर वाटप लावणार याच्यामध्ये.
आणि इथे मस्तपैकी मी हे बघा काय केलंय, हे आहेत हुलगे, म्हणजे कोळीत, आमच्या इकडे कोळीत म्हणतात, काही ठिकाणी हुलगे पण म्हणतात. हे बघा मस्तपैकी जरा त्याची भाजी केली आहे, जरा उकडले होते मी हे बघा कुकरमध्ये, आणि हे बनवले कळण त्याचंच. आमच्या इकडे अशी खूप मस्त आमटी बनवतात ह्याची, हे बघा त्याला कळण बोलतात. जसं की नाही का आपण हे वारा एवढा भयंकर सुटलाय ना काय विचारूच नका. हे बघा म्हणून ही विंडो पण लावले मी, कारण का गॅसची जी ज्वाळा आहे ना ती हे होते, येते ना आपल्या अंगावर, त्याच्यामध्ये हे बघा मस्त याच्यामध्ये असं कोकम वगैरे घालतात, जरा ओलं खोबरं घातलंय ह्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलंय मी भाजीसाठी, आज बटाटा कशातच घातला नाही आहे, इकडे राईस लावला होता. आणि इथे बघा हे कळण बनवलं, एवढं सुंदर लागतं ना हे कळण, एक नंबर, विचारूच नका. हम्म, मस्त लागतं खूप हे. आपण नाही का ते हे काढतो, काय म्हणतात ते पुरणपोळी बनवतो तेव्हा ते कसं कटाची आमटी करतो, त्याच प्रकारचं हे पण लागतं मस्त. ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा माहितीये का, कोण साखर टाकतं कोण गूळ टाकतं, आपल्यावर आहे ते. ज्याला कोणाला तिखट खायचं असेल तर तिखट पण खाऊ शकता, ज्याला कोणाला गोड तर गोड. पण मी पण पण मी ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहे, अजून घातला नाहीये, घालायचं आहे मला. खूप भारी लागतं माहितीये का. साखर किंवा गूळ तुम्ही काय पण घालू शकता. हे कळण ह्याचं पाणी आहे, हे काढलंय मी जेव्हा हे उकडून घेतले ना त्यावेळेचं आहे हे. हे बघा असं खूप मस्त लागतं. हा हा एवढे वाफा येतात ना भारी, ते सुगंध वासावरूनच कळतंय की म्हणजे किती भारी झालंय ते. आणि हे बघा हे जरा शिजू दे थोडा वेळ, शिजायचं बाकी, अजून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये अजून मस्तपैकी. ह्याला असं लसणीची वगैरे फोडणी दिली मी, हे बघा मस्त. आधी जेव्हा हे आपण करतो ना उकडून घेतो तेव्हा कांदा, थोडंसं हळद, थोडंसं आपण तेल वगैरे असं घालून आहे ना ते हे करून घ्यायचे, उकडून घ्यायचे त्यांना मस्तपैकी, आणि नंतर मग अशी फोडणी द्यायची. हे बघा तुम्ही पण हे करता का कधी, नक्की सांगा मला जरा कमेंटमध्ये. हे हुलग्याची भाजी किंवा असं कळण करता का तुम्ही? आमच्याकडे तर करतात. <laughs>